नमस्कार, मी रवींद्र यशवंतराव. गजल मना मनातली या फेसबुक पेजसाठी मी माझी एक तरन्नुम गझल याचा व्हिडिओ आपणासमोर सादर करणार आहे. खरं तर गजल मना मनातली या समूहाचे संपादक गझलकार कविकुमार म्हणजेच जीवन ताम्हाणे यांनी या गझलेच्या व्हिडिओसाठी मला निमंत्रित केल्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानतो आणि तमाम गझल मनामनातली या समूहातील गझलकार आणि गझल रसिकांचे आभार मानतो आणि गझल सादर करतो. गझलेचं शीर्षक आहे फूल. फूल सुकल्यावरी माळते का कुणी, फूल सुकल्यावरी माळते का कुणी, या कळ्यांची नजर काढते का कुणी, या कळ्यांची नजर काढते का कुणी. यौवनाला अमर, यौवनाला अमर, यौवनाला अमर साज समजू नको, नश्वराला खुदा मानते का कुणी, नश्वराला खुदा मानते का कुणी. सांत्वनाने विरळ दुःख झाले जरी, सांत्वनाने विरळ दुःख झाले जरी, काळजाचे तडे सांधते का कुणी, काळजाचे तडे सांधते का कुणी. माणसांची किती लाडकी बालके, माणसांची किती लाडकी बालके, पाखरांचे जिणे जाणते का कुणी, पाखरांचे जिणे जाणते का कुणी. तू जगाला पुरे, तू जगाला पुरे, तू जगाला पुरे ओळखावे आता, मन मनाशी इथे जोडते का कुणी, मन मनाशी इथे जोडते का कुणी. व्यर्थ शृंगारले रूप नाही खरे, व्यर्थ शृंगारले रूप नाही खरे, आरशाला चुना लावते का कुणी, आरशाला चुना लावते का कुणी.
मुक्त केली जरी आसमंती सफर, मुक्त केली जरी आसमंती सफर, चांदण्याला घरी आणते का कुणी, चांदण्याला घरी आणते का कुणी. आणि आता शेवटचा शेर आहे. सांज ढळता कशी बाग झाली सरण, सांज ढळता कशी बाग झाली सरण, हे सुगंधी मरण भोगते का कुणी, हे सुगंधी मरण भोगते का कुणी. धन्यवाद.